म्हाळुंगे पडवळ कळंब रस्त्यालगत असलेल्या विठ्ठलवाडी गावच्या हद्दीत शिवाई मंदिराजवळ राहत असलेले शेतकरी संतोष कुंडलिक चिखले यांच्या घरासमोर बिबट्या फिरत असल्याचे सीसीटीव्हीत कैद झालं आहे. यामुळे परिसरात भीतीचे वातावरण पसरले आहे. विठ्ठलवाडी येथील शिवाई मंदिराजवळ शेतकरी संतोष चिखले राहत असून त्यांच्या बंगल्यासमोरील आवारात बिबट्या मुक्तपणे फिरत असल्याने शुक्रवारी पहाटे साडेतीन वाजताच्या दरम्यान सीसीटीव्हीत कैद झाले आहे. बिबट्या बंगल्याच्या आजूबाजूला शिकारीच्या शोधात फिरत असल्याचे दिसून येत आहे. या परिसरात तुरळक प्रमाणात घर असून या या ठिकाणी ऊसाची शेती, चिकूची बाग असल्याने येथे बिबट्याला लपण्यासाठी मोठी जागा आहे. यापूर्वी या ठिकाणी अनेक शेतकऱ्यांना बिबट्याचे दर्शन झाले, तर अनेकदा बिबट्याने शेतकऱ्यांच्या घरासमोरील पाळीव कुत्रे ठार केले आहेत. मात्र बिबट्या सीसीटीव्हीत दिसल्याने शेतकरी वर्गात भीतीचे वातावरण आहे. वनविभागाने पिंजरा लावून बिबट्याला जेरबंद करावे अशी मागणी स्थानिक शेतकऱ्यांनी केली आहे.